नमस्कार, मी Rohit gawade. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आपले आज सकाळ सकाळ सह्याद्रीची रोपं आले ते खाली करायसाठी हनुमंत गणपत आलेले आहेत. तर आपल्याला आत्ता रोपं खाली करून घ्यायचे आहेत आधी सकाळ सकाळ. तर गाईज आत्ता गाडी आलेली रोपांची. वेदो माग सर, कशी करते रे गाडी वेदू, कशी करते? चलो. तर गाईज आता आपली रोपं उतरून झालेली आहेत. आता आपण सह्याद्रीचे अडीच हजार रोपं घेतलेली आहेत. आपण घरापाशी मका आहे, त्या मकत लावणार आहे. तर आता आपण मोटर चालू करायसाठी आलेलो आहे. आपल्याला आज जैनच्या प्लॉटवर पाणी लावायचे आहे. आज आपण त्याला कॅल्शियम बोरॉन सोडणार आहे. तर आता आपण आधी मोटर चालू करून घेणार आहे इथं विहिरीहून, आणि तुम्हाला मी माझा जैनचा प्लॉट दाखवतो कसा आहे ते. आता आपण मोटर चालू करून घेतलेली जैनच्या प्लॉटवर. पण एक तीन ते चार तास पाणी सोडून त्याला आपण कॅल्शियम बोरॉन सोडणार आहे. आपण कॅल्शियम बोरॉन इथं आणून ठेवलेलं आहे, काल आणून ठेवलेलं आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला हा जैनचा प्लॉट आहे. तर आपण याच्यावर आता पाणी लावलेलं आहे. आत आपण नंतर बघू. आता आपल्याला कांदा पेरायचा आहे, त्याच्यामुळं जायचंय आपण, गडबडीत आहे जरा. आता आपण पाणी लावून घेतलेलं आहे याच्यावर. पण आता रमेश मामा आलेले, त्यांना आपण कांदा पेरणार आहे. तर मित्रांनो आता आपण पेरायला चालू केलेलं आहे. टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण आपला जो खाली सव्वा एकर सव्वा एकराच्या पुढं रान आहे ते आपण पेरून घेणार आहे आता. आता वाजलेत अकरा आणि आपला कांदा हे पेरून झालेला आहे. आणि आपण सकाळी पाणी लावलं होतं ते आपल्या Sorry जैनच्या बागावर.
Two hours later.
तर त्याच्यावर आता आपण कॅल्शियम बोरॉनसाठी म्हणजे सोडायसाठी मळ्यात आलेलो आहे. आणि आता आपण कॅल्शियम बोरॉन सोडून घेणार आहे. तिथून पुढं बघू आपल्याला आज परत नंतर एक काय काम राहतात अजून. आता आपण हे काल कॅल्शियम बोरॉन आणून ठेवलं होतं काल तीन साडेतीन वाजता. तर आता ओतून घेऊन आपण सोडणार आहे त्याला.
काहीच आता खत सोडून झालेलं आहे आपलं. आणि आता आपला जो जी नाईन बँगलोरचा किंवा निडगाव पाणी कॉक कुठला चालू माहित नाही, त्याच्यावर आता आपण बघायला चाललोय. तिथलं कॉक फिरवून घेणार आहे, त्याच्यावर पाणी लावणार आहे. आणि नंतर कांद्याचं जे दंड टाकलेलं आहे म्हणजे ते वडायला जायचं आता. तर आधी आपलं पाणी लावून घ्यायचंय निडव्याचं, म्हणजे निडगाव असं नाही तर कुठे काढले जी नाईन बँगलोर. एक मिनिट आपण बघणार आहे आता. तर पाणी आहे ते जी नाईन बँगलोरच्या प्लॉटवर आहे. आणि इथं आता आपला इथल्या कॉकवरून दोन जागेवर पाणी जाते. इथं ह्या जी नाईन बँगलोरच्या आणि ह्या प्लॉटवर जाते. इथलं कॉक फिरून घेतला आणि तिथला बंद करायचा, म्हणजे पाणी जातंय तिथे. मित्रांनो, ही जो आहे तो आपला जी नाईन बँगलोरचा प्लॉट आहे. आणि काल ह्याच्यात बऱ्यापैकी झाले आणि आपण आता ह्याला पाणी लावलंय आणि त्याची काल कंबळ ही मोडून घेतल्यात. तर आता आपण ह्याच्यावर एक तीन चार तास पाणी सोडणार आहे आणि तिथून पुढं तुम्हाला सांगणार आहे खत काय सोडणार आहे ह्याला ती. मित्रांनो, आता आपण आपल्या खालच्या रानात आलेलो आहे. आपण पलीकडल्या साईडला तिकडल्या कांदा केलेला आणि इकडं आपण ज्वारी केली आपल्या खाण्यापुरती. तर आता आपण ह्याच्यावर ज्वारीवर पाणी लावलंय, जरा म्हणजे दाट उगवली म्हणजे पाताळ उगवली, त्याच्यामुळे आपण इथं पाणी लावलेलं आणि आपण थोडी थोडी ज्वारी पण टाकतोय, कारण परत आता पाणी दिलं की उगून येते राहिलेली, म्हणजे सगळं मेळ बसतो ह्याचा. तर आता आपण ज्वारीची दारे बघत बघत आपल्याला कांद्याचं पण सारं वाढायचं, तर त्यासाठी आपण घरूनच येताना एक दाताळ घेऊन आलेलो आहे. आणि तर आता आपल्याला ते आधी ज्वारी भिजवत भिजवत ही दंड ओढून घ्यायच्यात. मित्रांनो, आता दुपारचे दोन वाजलेत आणि आतापर्यंत आपलं ही एक दंड तिथं एक पुढं ह्या लिंबाच्या फाट्याच्या दिसतोय ते दोन झालेत, अजून त्याच्या पुढं दोन आहेत.
पूर्ण आत्ता दोन पूर्ण झालेले आहेत, राहिलेले दोन आपण आता हे पाणी लावलेलं ज्वारी बदलून घरी जेवाय जाणार आहे आणि जेवून येऊन परत अजून वडाय चालू करणार आहे. मित्रांनो, आता आपले जवळजवळ वाजले चार आणि मग असे जेवण जाऊन आपण माघारी आलतो. आता चार वाजेपर्यंत आपण दार झालेत. आत्ता जवळजवळ एक चार ते पाच म्हणजे वापर राहिले भिजवायचे. तर आपण आता ते आडवा करून घेणार आहे आणि भिजवून येणार आहे. मित्रांनो, आत्ता वाजले सव्वा चार आणि आपण मोटर चालू करून आलेलो आहे आणि आपले एक पाच दार राहिलेत. तर आता एवढं भिजून आपलं आजच्या दिवसभराचं काम होत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि भावाला सपोर्ट करा.